देवाने आपली जी निवड केलेली आहे ती त्यासाठी केलेली आहे की ईश्वर प्राप्तीची संधी आहे आपल्याला आणि त्याची सुरुवात उपदेशापासनं होते, नामापासनं होते आणि आमचा शेवटही नामापासनं झाला पाहिजे. तुम्ही जेव्हा ईश्वर धर्मात प्रवेश करता त्यावेळेला तुम्हाला आधी नाम दिल्या जातं आणि नाम दिल्या जातं म्हणजे सुरुवात आमची नामापासनं झालेली आहे. आता शेवट आमचा कसा झाला पाहिजे? कृष्ण महाराजांनी सांगितलं अंतकालेच, म्हणजे अंतकाळ जो आहे तो तुमचा नामस्मरणाने झाला पाहिजे. किंवा आमचे स्वामी सांगतात जे असे ते देहांती प्रकट आहे, म्हणजे जे तुमच्याकडे सुरुवातीला नाम दिलं गेलं ते जर का आयुष्यभराच्या आचरणामध्ये तुमच्याकडे ते असेल तर तेच देहांती प्रगटे, म्हणजे अंतीसुद्धा तुमच्या मुखामध्ये नाम असणार आहे. म्हणून आमचं शेवटसुद्धा नामस्मरणाने जर का झाला तर आमची एक नव्याने सुरुवात होते.